हा दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही छत्रपती संभाजीनगर इथून आलेलो आहे. अ,
हो, आत्ता आपण आहोत आझाद मैदानावरती.
हो, बरोबर.
अ, कशासाठी आले तुम्ही?
आज एक मराठा समाजाची भावना घेऊन सर्वजण इथे आ, या लढ्यासाठी आपण सर्वजण जमा झालेलो आहे.
थांबा थांबा.
कारण जरांगे पाटील मागील दोन वर्षापासून अविरत आपला मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या कोणत्याही प्रकारची आपली तब्येत खालवत असताना सुद्धा ते आपल्या मराठा समाजासाठी आपल्या ओबीसीतून आरक्षण भेटावं यासाठी ते अ, लढा देत आहे. त्यामुळं आपण त्यांच्या लढ्याला पूर्णत्वास कसा जाईल त्यासाठी आज आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत.
पाठिंबा देण्यास. अ, आज जो आपला आंदोलन आहे, मनोजदादा पाटील येथे आ- येणार आहेत आणि आपला मराठा समाज भरपूर मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने आलेला आहे, परंतु सरकारच्या माध्यमातून त्यांची काही सोय करण्यात आलेली आहे का, राहण्याची, नाश्ता, चहा वगैरे काही?
ही जी सोय म्हणतोय आपण, ही जाणून बुजून त्यांनी केलेली नाही. कारण मराठ्यांना कसं विस्कळीत करायचं, त्यांना कसं वेठीत धरायचं, हाच त्यांच्या मागचा त्यांचा हा हेतू दिसून येतोय. कारण आज अ, पावसाचं वातावरण असल्यामुळे सुद्धा त्यांनी बऱ्याच प्रकारे आपला जसा एखादा पाहुणा येतो, जशी त्या पाहुण्याची आपण सोय ठेवतो, तर एक तुम्ही तुमचा बांधव म्हणून जर त्यांनी ती दयेची भावना जर दाखवली असती तर कुठेतरी लोकांच्या मनात त्यांच्याप्रती थोडीफार का होईना अ, दया आली असती. पण निर्दयी सरकार आणि निर्दयी लोक या लोकांमुळे आज सगळ्यांनाच प्रत्येकालाच ते वेठीस धरताय.
एक मराठा समाज म्हणून नाही, परंतु एक माणुसकीच्या नात्याने सरकारने आपल्याला मदत करायला हवी होती.
सरकारची माणुसकी मेलेली आहे. कारण सरकार हे गेंड्याच्या कातड्याचं आहे. कारण या लोकांना, कारण यांच्याच पिढ्यानपिढ्या यांनी सत्ता भोगलेली आहे, यामुळं यांना जाणीव काय असते, परिस्थितीची जाणीव काय असते, ही यांची या लोकांना अक्कल नाही आहे किंवा ही अक्कल शून्य लोक आहे. त्यामुळं परिस्थितीची जाणीव होण्यासाठी जर उन्हाची जाणीव व्हायची असेल तर उन्हातच उभावं लाग राहावं लागतं, कारण यांचं आयुष्यच सावलीत गेलेलं आहे. त्यामुळे या लोकांना या परिस्थितीची कधी जाणीव होणार नाही.
आझाद मैदानावर तुम्ही किती वेळ राहणार आहेत?
आम्ही जोपर्यंत पाटील तोपर्यंत आम्ही थांबणार आहे,
आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत.
बरोबर.
या अगोदर सुद्धा आपल्याला एकदा फसवण्यात आलेलं होतं आणि
नाही, आम्ही त्यावेळेसही आलो होतो, पण फसवून त्यावेळेस आपल्याला इथून त्यांनी परतीचा प्रवास नाही.
तसं काही प्रकार आता घडणार?
आता यावेळेस कोणी परिपूर्ण निवेदन किंवा जी आर निघाल्याशिवाय इथून कोणी हलणार नाही.
ओके. आणि आपण जर पाहिलं, सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की गणपती महोत्सव आहे आणि आपल्या बांधवांमुळे त्यांना काही त्रास होईल, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
महोत्सव हा प्रत्येकाच्या मनात आहे. आमच्याही घरी गणपती बसलेले आहे, पण आम्ही त्यांना गणपती बाप्पा त्यांची भावना तिथे ठेवून आम्ही सुद्धा इथे येण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या मनात देव बाप्पा आहे असं त्यांना वाटत असेल की मुहूर्त ये किंवा गणेशोत्सव आहे, प्रत्येकाच्या घरी देव आहे, त्याच्यामुळं याची प्रत्येकाला याची जाणीव आहे.
थोडक्यात तुम्ही हाकेंना आणि अ, हाकेंना काय संदेश द्याल आजच्या आंदोलनामधून?
हे लोक जे हाकेसारखे, त्याच्यानंतर सदावर्तेसारखे हे लोक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण यांना आपण समाज माध्यमासमोर कसं येऊ हेच फक्त ह्या लोकांचा उद्देश आहे. याच्या बाबतीत याच्या व्यतिरिक्त यांचा कोणताही उद्देश नाही.
अ, हाके जे बोलतात ओबीसी समाजाचा मी रक्षक आहे, त्यामध्ये आपण जर पाहिलं आज भरपूर मोठ्या प्रमाणावरती इथे बांधव आलेले आहेत, त्यामध्ये ओबीसी समाज पण आलेला आहे का तुमच्यासोबत गावगाड्यातून?
हो, ओबीसी समाज पण आलेला आहे. कारण गावगाड्यामध्ये ओबीसी समाज किंवा इतर कोणत्याही समाजाचा द्वेष नाही. फक्त आज मराठा समाजाचे जे मुलं शैक्षणिकदृष्ट्या जे मागासले मागासलेपणा मागासलेपणा येतोय त्याच त्याचा त्या गोष्टी पूर्णत्वात जावासाठी यासाठी इथं आलेले आहे. कारण बाकीचा कोणत्याही प्रकारचा गावागावामध्ये ते नाही, कोणामध्येही नाही,
मराठा ओबीसी भांडण नाहीच आहे आपल्याला, ओबीसी आपलेच आहेत आणि आपणही ओबीसी.
नाहीच आहे. हे जे राजकीय प्रस्थापित राजकीय नेत्यांचे हे जे आपण म्हणतो यांना कुत्रे म्हणू, कारण हे लोकच काय करताय, समाजाला वेठीस धरताय किंवा समाजाला बैखवण्याचं काम करताय.
शेवटचा एक प्रश्न की तुम्ही सरकारला आजच्या या संपूर्ण मराठा बांधवांच्या वतीने काय इशारा द्याल?
सरकारला एवढंच म्हणायचंय की जर तुम्हाला वाटत असेल की आज प्रत्येक जण या ठिकाणी आलेला आहे आणि आल्याच्या नंतर त्याची काय भावना असेल, तो कुठून असेल, कशा परिस्थितीतून आले असेल, जर त्या परिस्थितीत तुम्हाला जाणीव करायची असेल तर तुम्ही आमच्या सुद्धा आमच्यात सामील होऊन बघा आणि आमच्या परिस्थितीची आमच्या वेदनेची तुम्हाला जाणीव होईल. कारण आमच्यासोबत आम्ही जसं राहतोय तसं एक दिवस सुद्धा तुम्ही तसं वागून बघा, तुम्हाला किती संकटांना सामोरं जावं लागेल.
एकंदरीत आपण पाहिलं तर आता आम्ही मै मैदानावरून बाहेर आलेलो आहोत, जाण्यासाठी रस्ता आहे का मैदानावरती?
जाण्या त्यांनी पूर्ण परिस्थिती विस्कळीत केलेली आहे. कारण तुम्हा जसं आपण म्हणतो ना, एखादं निसर्गाचं वातावरण बघून माणसाचं मन प्रसन्न होतं, इथे यांना मान मन प्रसन्न प्रसन्नता तर आणायची नाहीये, पण लोकांचे मन विस्कळीत करायचं हा त्यांचा उद्देश दिसतो इथे.
आणि आणि आज आपले मनोजदादा इथे येतात, याऐवजी जर सरकारचा एखादा मंत्री इथे येणार असता तर यामध्ये काही बदल असता का? तुम्हाला काय वाटतं?
बदल म्हणजे खूप सारा व्यवस्थितपणा असता, त्याच्यानंतर पोलिसांची रहदारी आणि प्र प्रस्थापित जे नेते या नेत्यांची गुलामी इथे असते सगळ्यात महत्वाचं.
हम्म. आणि यासाठी आपल्याच बांधवांचा उपयोग केला जातोय. ठीक आहे, घोषणा द्या.
एक मराठा, एक मराठा,
लाख.
आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा, फडणवीसचं करायचं काय?
लाख मराठा, लाख मराठा. खाली मुंडका वर पाय,
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे, हम सब करेंगे.
लढेंगे जीतेंगे.
धन्यवाद.